नमस्कार, स्वागत आहे तुमचं आवडत्या चॅनलवर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंददायक विषयावर चर्चा करणार आहोत. भगवान गणपती बाप्पांच्या कृपेने उद्या सकाळी साडेआठ वाजता चार राशींच्या नशिबात मोठे बदल होणार आहेत. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने या राशींना अपार सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होणार आहे. तुमच्यातील कोणाची रास या यादीत आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गणपती बाप्पांचे भक्त व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय गणपती बाप्पा असे लिहा. चला तर मग सुरुवात करूया या चार भाग्यशाली राशींबद्दल. पहिली रास आहे कन्या राशी. या राशीच्या लोकांसाठी हा काल खूप शुभ ठरणार आहे. व्यवसाय आणि आर्थिक लाभ. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायात मोठा नफा होणार आहे. त्यांचे जुने प्रकल्प यशस्वी होतील. जोडीने नवीन प्रकल्प सुरू करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांना मोठे यश लाभेल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन आणि पगारवाढीचे योग आहेत. विशेषतः परदेशात नोकरी शोधणाऱ्यांना सुवर्णसंधी मिळतील. कुटुंब व संतती सुख. ज्यांना संततीची अपेक्षा आहे त्यांचे स्वप्न पूर्ण होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. इतर लाभ. नवीन घर किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. तसेच वैवाहिक जीवन सुखद असेल आणि प्रेमसंबंध अधिक मजबूत होतील. दुसरी रास आहे मेष राशी. भगवान गणपतींच्या कृपेने मेष राशीच्या लोकांवर सगळीकडे यशाचा वर्षाव होईल. आर्थिक प्रगती. उत्पन्नाचे मार्ग वाढतील, धनलाभाचे नवे मार्ग उघडतील. व्यवसाय. जुने अडकलेले काम पूर्ण होतील आणि नवे प्रकल्प यशस्वी होतील. समाजात तुमच्या कामाची प्रशंसा होईल, मान, प्रतिष्ठा आणि आदर मिळेल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण असेल. नवीन संधी येऊन तुमच्या जीवनात स्थैर्य येईल. तिसरी रास आहे तुला राशी. तुला राशीच्या लोकांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा आहे. व्यापाऱ्यांना मोठा नफा होईल आणि नवीन संधी प्राप्त होतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळेल. अभ्यासात प्रगती होईल आणि त्यांचे स्वप्न साकार होईल. प्रमोशन आणि पगारवाढीचे पूर्ण योग आहेत. यामुळे आर्थिक स्थैर्य येईल. घरातील आनंददायी वातावरण आणि कुटुंबियांचे प्रेम तुम्हाला सुखी करेल. चौथी रास आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांना आता आर्थिक आणि भावनिक प्रगतीचे समाधान मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा होईल. परदेशात नोकरी किंवा शिक्षण घेण्याचे स्वप्न असणाऱ्यांसाठी हा काल अत्यंत शुभ आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. नवीन घर किंवा वाहन खरेदीचे योग आहेत. वैवाहिक जीवनात सुख शांती असेल आणि प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील.
भगवान गणपतींच्या कृपेने या चार राशींना आनंद, सुख, समृद्धी आणि प्रगतीचा अनुभव येणार आहे. जर तुमची रास या यादीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमची रास लिहा आणि आनंदाची बातमी शेअर करा. तसेच जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग तुमच्यापर्यंत अशा आणखी आनंदीदायी आणि प्रेरणादायी माहिती पोहोचवण्यासाठी पुन्हा भेटू. जय गणपती बाप्पा.